चिपरी तालुका शिरोळ येथे बावीस वर्षीय तरुणाचा खून. शिरोळ तालुक्यातील चिपरी येथे बुधवारी दिनांक सहा रोजी सकाळी एक धक्कादायक घटनेनं खळबळ उडाली. बहिणीला फाट्यावर सोडून घरी परतणाऱ्या भाऊ संदेश शेळके वय बावीस या युवकाचा पाठलाग करून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना सकाळी नऊच्या सुमारास घडली. चिपरीत असणाऱ्या एका ऑइल मिल समोर हा प्रकार घडला. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलं आहे. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला असून संदेश याचा मृतदेह सांगली कोल्हापूर मार्गावरील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला होता. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार संदेश आपल्या बहिणीला चिपरी फाट्यावर सोडून घराकडे परतत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करून त्याच्यावर हल्ला चढवला. जीव वाचवण्यासाठी तो धावत असतानाच ऑइल मिलच्या गेटसमोर हल्लेखोरांनी त्याला गाठून त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात संदेशचा जागीच मृत्यू झाला. भर दिवसा झालेल्या या घटनेमुळे संपूर्ण चिपरीसह परिसरात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस वैयक्तिक वाद किंवा इतर कोणत्याही शक्यतेच्या दिशेने तपास करत आहे. हल्लेखोर कोण होते, सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू असून प्रत्यक्षदर्शींची चौकशी केली जात आहे. या घटनेमुळे चिपरी आणि आसपासच्या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालं आहे. Hirkani News करिता वासिम मोळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.